तर मित्रांनो सकाळी पहाटे 5 वाजताच येऊन थांबलो इथं, कारण आता ग्राउंड चालू होणार थोड्या वेळात. स्टेडियम आहे मागे, पण स्टेडियमला नाही ग्राउंड, ते समोर आहे. तुम्ही बघू शकता कित्येक पोरं येऊन लागलेत, कित्येक गर्दी मावत नाही. 1000 पोरं, एवढ्यांना पळवायचं म्हटल्यावर लय अवघड. आज कित्येकांचे आईबाबांचे स्वप्न पूर्ण होतील. आपण पण आलोय एक नंबरमध्ये. बघू शकता किती गर्दी, एवढे पोरं आलेत म्हटल्यावर लयच अवघड आहे राव. ग्रुप वाईज सगळ्यांना आता टाकतील. आपला 5 ग्रुप आहे, 5 नंबर ग्रुप. इथून स्टार्टिंग पॉईंट. सिक्युरिटी पण खतरनाक आहे. सगळे इथलाच डिपार्टमेंट, फॉरेस्ट डिपार्टमेंट नाही आहे हे, दुसरंच कोणतं तरी डिपार्टमेंट आहे, IRLD आणि DNH police. इकडे काही पोरं आलेत, काही पोरं इथंच मुक्कामी होते. गर्दी तर तुफान आहे भावा, एक नंबर गर्दी, काय करणार. इकडे ग्रुप नंबर 1चे पोरं होईल चालू आता थोड्या वेळात. ग्रुप नंबर 1 ग्रुप वाईज सगळ्यांना घेत आहेत. आपला ग्रुप 5 नंबर, कारण एका ग्रुपमध्ये 100 पोरं, बहुतेक ग्रुप ग्रुपने सोडतील. ग्रुप नंबर 1, ग्रुप नंबर 2 असे 10 ग्रुप आहेत. टोटल 1000 पोरं आहेत. हो, 25 किलोमीटर 4 तासात Complete करायचं. मोबाईल अलाउड नसताना म्हणून मला काही पुढचं सांगता नाही येणार, कारण मी पण त्या ग्रुपमध्ये आहे. सो इथंच मी थांबतोय थोडा वेळ, पुढचं घेता आलं तर मी घेऊ शकतो. Okay bye. पुरी गँगची गँग चालली आता मुतायला ना रे. <laughs> सगळे सबके सब जा रहे हैं.
हा मित्रांनो, फक्त 5 किलोमीटर बाकी आहे. झालंय 20 Complete केलंय मोबाईल अलाउड, म्हणून थोडंसं म्हटलं ब्लॉग मारून घेऊ. कसं आहे आपल्या पब्लिकला दाखवावं लागतं ना. झालंय आता फायनल स्टेप, 5 किलोमीटर फक्त आणि मग फिनिश. हा 2-2.5 तासात मारून जाईल. ओके चलो बाय. बघा आपल्या पुढे बरेच लोक आहेत आणखीन. मित्रांनो फिनिशिंग पॉईंट फक्त 300 मीटर लांब आहे. बघायचं का तुम्हाला? हा तिकडे समोर स्टेडियमच्या तिथं फिनिशिंग पॉईंट आहे. फायनली Complete होत आहे माझं 25 किलोमीटर. बापरे, 2 तास आणि बहुतेक 40 ते 45 मिनिट लागणार आहेत, कारण आता हे राहिले 300 मीटर. म्हटलं जाव जरा निवांत, कारण 4 तासात 25 किलोमीटर Complete करायचं होतं, ते मी अवघ्या 2 तास आणि 40-45 मिनिटात Complete करणार. फायनली क्वालिफाय होणार. वाव, हा हा हा. हे फक्त ना भरती करणाऱ्या मुलांनाच समजू शकतं आनंद काय असतो. आहे अजून पुढे भरपूर, कारण एक्झाम पण असणार याची. क्वालिफाय होणं खूप गरजेचं आहे ना, म्हणून म्हटलं करू Complete. हो हो हो, फायनली फिनिश पॉइंट आ गया, हो गया फिनिश.
ते होता की एक तो वाटतं संगमनेरचा होता वाटतं. मग केलं. कधी बाहेर निघते काय माहित. भूक लागली.
हा मित्रांनो फायनली संपलंय. जी आमची एन्ड्युरन्स टेस्ट होती ती संपली. 25 किलोमीटर 4 तासात मी कवर केलं आहे. 2 तास 39 minute 18 second 25 kilometre finally complete आणि क्वालिफाय झालो. वाव, गगनात मावत नाही एवढा आनंद झाला आहे मला, काय सांगू तुम्हाला. एवढे मित्र आहेत ना, आणि काय सांगू, महाराष्ट्राचे निम्म्यापेक्षा जास्त पोरं आलेत. खरंच महाराष्ट्र म्हणजे गाजवतो राव, कुठं पण राहू दे, महाराष्ट्रातली पोरं कानाकोपऱ्यात असतात. कित्येक 10 ते 15 पोरांसोबत ओळख झाली माझी. सगळे सांगताय आम्ही महाराष्ट्राचे, आम्ही महाराष्ट्राचे. भावा मी पण महाराष्ट्राचाच आहे की. हा, कोणी नंदुरबार, कोणी धुळे, सटाणा, कोणी नाशिक, कोणी पालघर, बऱ्याच ठिकाणून आलेत पोरं. आणि काय सांगू तुम्हाला, UP बिहारवाले इथं कॉम्पिटिशनला 12 पोरं UP बिहारवाले. बापरे, कॉम्पिटिशन किती आहे ना. बघू आता पुढे अजून काय होतंय, कारण याच्यानंतर टेस्ट होणार आहे. त्याचं हॉल तिकीट आणखीन नाही आलं, ते आल्यावर सांगतो सगळं. ओके, थांबतो इथंच आणि बाकी बघूया पुढं. झालं एकदाशी क्वालिफाय. आता निरोप घेतो ह्या ग्राउंडचं आणि निघतोय.